नमस्कार, आपण YEAR BOOK 2025 बघत आहोत आदरणीय देवा जाधवर सरांच्या चालू घडामोडीच्या पुस्तकामधून. ठीक आहे, तर त्यामध्ये आपण राजकीय घडामोडी आपल्या बाकी आहेत, तर आज राजकीय घडामोडीमध्ये आपण नवीन केंद्रीय मंत्रिमंडळ बघणार आहोत. ठीक आहे, आता हे इयरबुकमधलं दिलेलं जे आहे ते मी कंप्लीट करून घेते आहे. त्यानंतर आत्तापर्यंत जर काही त्याच्यात बदल झाले असतील तर ते मी याच्यात इन्क्लूड केलेले नाही आहेत, याची सगळ्यांनी दखल घ्या. ठीक आहे, तर मी सलग आता हे सगळं वाचत जाते आहे. हां, तर फक्त जे चेंजेस आहेत ते तुम्ही फक्त बघून घ्या जर झाले असतील तर. हां, मी कोणतेही चेंजेस याच्यात इन्क्लूड केलेले नाही आहे. बघा, नवीन केंद्रीय मंत्रिमंडळ. नवीन केंद्रीय मंत्रिमंडळ. नरेंद्र मोदी यांनी 9 जून 2024 रोजी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत इतिहास घडवला. पंडित नेहरू यांच्यानंतर सलग तिसऱ्यांदा या पदाची शपथ घेणारे ते दुसरे आणि काँग्रेसेतर पहिलेच नेते ठरले आहेत. 72 जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. आता बघा, कॅबिनेट मंत्री आणि खाते. नरेंद्र मोदी पंतप्रधान, खाते त्यांचे कार्मिक, नागरी तक्रार, पेन्शन, अणुऊर्जा विभाग, अवकाश विभाग तसेच अन्य मंत्र्यांकडे नसलेले सर्व विभाग. राजनाथ सिंह संरक्षण, अमित शहा गृह सहकार, नितीन गडकरी परिवहन महामार्ग, JP Nadda आरोग्य कुटुंब कल्याण, खते आणि रसायन, शिवराज सिंह चौहान कृषी शेतकरी कल्याण ग्रामविकास, निर्मला सीतारामन अर्थ आणि कंपनी कामकाज, डॉक्टर एस जयशंकर परराष्ट्रमंत्री, मनोहरलाल खट्टर गृहनिर्माण आणि ऊर्जा, HD Kumaraswamy अवजड उद्योग आणि पोलाद, पियुष गोयल वाणिज्य आणि उद्योग, धर्मेंद्र प्रधान शिक्षण, जीतनराम मांझी सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग, राजीव रंजन सिंह पंचायती राज, मत्स्य, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय, सर्वानंद सोनोवाल बंदरे, जहाजबांधणी, जलमार्ग, डॉक्टर वीरेंद्र कुमार समाज कल्याण आणि सामाजिक न्याय, किंजरापू राममोहन नायडू नागरी विमान वाहतूक, प्रल्हाद जोशी ग्राहक अन्नधान्य सार्वजनिक वितरण, नवीन आणि अपारंपरिक ऊर्जा, जुएल ओराम आदिवासी, गिरिराज सिंह वस्त्रोद्योग, अश्विनी वैष्णव रेल्वे, माहिती व प्रसारण, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान, ज्योतिरादित्य शिंदे दूरसंचार, ईशान्य विकास. पुढे बघा, भूपेंद्र यादव पर्यावरण, वने आणि हवामान बदल, गजेंद्र सिंह शेखावत सांस्कृतिक कार्य पर्यटन, अन्नपूर्णा देवी महिला व बालविकास, किरेन रिजिजू संसदीय कार्य आणि अल्पसंख्याक, हरदीप सिंह पुरी, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू. डॉक्टर मनसुख मांडवीय, कामगार आणि रोजगार, क्रीडा आणि युवा कल्याण. जी किशन रेड्डी, कोळसा आणि खाण. चिराग पासवान, अन्न प्रक्रिया उद्योग. CR Patil, जलशक्ती. राज्यमंत्री स्वतंत्र कार्यभार. राव इंद्रजित सिंह, सांख्यिकी आणि कार्यक्रम कार्यान्वयन नियोजन. डॉक्टर जितेंद्र सिंह, विज्ञान आणि तंत्रज्ञान, पृथ्वी विज्ञान, PMO कार्यालय, अणुशक्ती व अंतराळ विभाग. अर्जुन राम मेघवाल, विधी आणि न्याय, संसदीय कार्य. प्रतापराव जाधव, आयुष, आरोग्य आणि कुटुंब कल्याण. जयंत चौधरी, कौशल्य विकास. आता राज्यमंत्री बघा. जितीन प्रसाद, उद्योग, इलेक्ट्रॉनिक्स, माहिती तंत्रज्ञान. श्रीपाद येसो नाईक, ऊर्जा, नवीन आणि पारंपरिक. पंकज चौधरी, अर्थ. कृष्णपाल गुर्जर, सहकार. रामदास आठवले, सामाजिक न्याय व सबलीकरण. रामनाथ ठाकूर, कृषी आणि शेतकरी कल्याण. नित्यानंद राय, गृह. अनुप्रिया पटेल, आरोग्य आणि कुटुंब कल्याण, खते आणि रसायन. व्ही सोमन्ना, जलशक्ती आणि रेल्वे. डॉक्टर चंद्रशेखर पेम्मासानी, ग्रामविकास आणि दूरसंचार. प्रोफेसर SP Singh Baghel, मत्स्य, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय आणि पंचायती राज. शोभा करंदलाजे, लघु, लहान आणि मध्यम उद्योग, कामगार व रोजगार. कीर्तिवर्धन सिंह, पर्यावरण, वने, हवामान बदल, परराष्ट्र. BL Verma, ग्राहक संरक्षण, अन्न पुरवठा आणि सार्वजनिक वितरण, सामाजिक न्याय आणि सबलीकरण. पुढे बघा. शांतनू ठाकूर, बंदरे, जहाज व जलमार्ग. सुरेश गोपी, पेट्रोलियम, नैसर्गिक वायू आणि पर्यटन. डॉक्टर L Murugan, माहिती व संसदीय कामकाज. अजय टमटा, रस्ते वाहतूक व महामार्ग. बंडी संजय कुमार, गृह. कमलेश पासवान, ग्रामविकास. भगीरथ चौधरी, कृषी व शेतकरी कल्याण. सतीशचंद्र दुबे, कोळसा व खाण. संजय सेठ, संरक्षण. रवनीत सिंह बिट्टू, अन्न प्रक्रिया आणि रेल्वे. दुर्गादास उईके, आदिवासी. रक्षा खडसे, क्रीडा आणि युवा कल्याण. सुकांता मुजुमदार, शिक्षण आणि ईशान्य भाग विकास. सावित्री ठाकूर, महिला व बाल कल्याण. तोखन साहू, गृहनिर्माण आणि नगरविकास. डॉक्टर राजभूषण चौधरी, जलशक्ती. भूपती राजू श्रीनिवास वर्मा, अवजड उद्योग आणि स्टील. हर्ष मल्होत्रा, ग्राहक, कॉर्पोरेट अफेअर्स, रस्ते वाहतूक व महामार्ग. निमुबेन बंभानिया, ग्राहक, अन्न व सार्वजनिक वितरण. मुरलीधर मोहोळ, सहकार, नागरी उड्डाण. जॉर्ज कुरियन, अल्पसंख्याक, मत्स्य, पशुधन आणि डेअरी. आणि पवित्रा मार्गारिटा, परराष्ट्र व वस्त्रोद्योग.
आता बघा, माझा काय विचार होता की आपण काहीतरी ट्रिक्स बनवू आणि मग तुमच्यासमोर हा व्हिडिओ आणू. पण मग माझं काय होत होतं, त्यामुळे एक तर ते मला असं मी केला प्रयत्न पण खूप वेळ जात होता त्या गोष्टीमध्ये. म्हणून मग शेवटी मी काय केलं, म्हटलं आता ट्रिक्स पण होत नाही आहे, व्हिडिओ पण लांबतोय. मग आता मी सध्या काय केलं आहे की तुमच्यासमोर व्हिडिओ आणला आहे मी हा, तर तुम्ही सध्या बघून घ्या. आणि भविष्यात मला जेव्हा वाटेल ना की मला याच्यावर ट्रिक्स बनवता येत आहेत, किंवा एकाच दिवशी बसले की सगळ्या ट्रिक्स नाही आठवत, थोडंसं वेळ देऊन मग ट्रिक्स बनवाव्या लागतात, ठीक आहे. तर मग जर माझ्या झाल्या तर मी वेगळा व्हिडिओ आणेल. आणि दुसरी गोष्ट, जरी ट्रिक्स नसल्या ना तरी आहे ना सारखा पेपर वाचून किंवा पेपरही जाऊ द्या, जे कोणी न्यूज बघत असतील ना, आता मी स्वतः DD news बघते, बरोबर, दिवसभर त्या बातम्या चालतात, काही काही सकाळी 8:30ला असतात, रात्री 9:30ला असतात, 1:30च्या असतात, असं 11च्या असतात, 4:30च्या असतात, 7:30च्या असतात, ह्या बातम्या चालू असतात. जर त्या ऐकल्या ना त्याच्यात सारखं सारखं ते आपल्याला लगेच कळतं, आपण म्हणजे ते आपली तोंड ओळख होऊन जाते ना, आपलं आपोआप पाठ पण होऊन जातो कोणते कोणत्या खात्याचे मंत्री आहेत, ठीक आहे. त्यामुळे ट्रिक्सची पण गरज पडत नाही. म्हणजे माझे मंत्री मंडळ अशा पद्धतीने पाठ होतं. तर तुम्हालाही तसं आवडत असेल तर ॲटलिस्ट रोजच्या न्यूज तुम्ही ते ऐकू शकता, अर्धा तासात होऊन पण जातात त्या न्यूज, ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया, लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.